कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील माध्यमशास्त्र प्रशाळा आणि विभागीय अधिस्वीकृती समिती नाशिक, जिल्हा माहिती कार्यालय जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विकास पत्रकारिता काल आज उद्या या विषयावरील एकदिवसीय कार्यशाळा दिनांक 24 मार्च रोजी पार पडली. या कार्यशाळेचे उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर VL Maheshwari यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विचारपीठावर विभागीय माहिती कार्यालय नाशिक येथील उपसंचालक डॉक्टर किरण मोघे, अहिल्यानगर येथील दैनिक लोकमतचे संपादक तथा विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष सुधीर लंके, जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील, विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर सुनील पाटील, जिल्हाधिकारी यांचे स्वीय सहाय्यक मिलिंद बुवा, माध्यमशास्त्र प्रशाळेचे संचालक डॉक्टर सुधीर भटकर उपस्थित होते. विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर सुनील पाटील हे 31 मार्च रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त माध्यमशास्त्र प्रशाळेच्या वतीने कुलगुरू प्रोफेसर VL Maheshwari यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी विकास पत्रकारिता या विषयावरती मार्गदर्शन केले. प्रास्ताविक माध्यमशास्त्र प्रशाळेचे संचालक डॉक्टर सुधीर भटकर यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर गोपी सोरडे यांनी केले. यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट सूर्यकांत देशमुख, डॉक्टर सोमनाथ वडनेरे, सौ रंजना चौधरी, मंगेश बाविसाने, धनंजय देशमुख यांनी परिश्रम घेतले.
सरकारची नवीन योजना काय आहे किंवा राजकीय घडामोडी काय होत आहे किंवा इतर क्षेत्र असतील, क्रीडा असेल, सामाजिक क्षेत्र असेल, त्याच्यामध्ये काय घडामोडी होत आहेत ते आपल्यापर्यंत पोचण्याचं एकमेव साधन त्यावेळेस ते होतं. मग नंतर आपण बघितलं, आपल्याला कळत न कळत आणि विशेष करून मागच्या 10-15 वर्षामध्ये खूप मोठं परिवर्तन याच्यामध्ये आलेलं आहे या क्षेत्रामध्ये. मी खूप ब्रॉडर सेन्समध्ये बोलतोय की ती व्यापक झाली, इन्क्लुझिव्ह झाली, सर्वसमावेशक झाली. म्हणजे सामान्य माणसाला जर इच्छा असेल तर तोही या माध्यमातून व्यक्त होऊ शकतो.
यामुळे सगळंच सगळं ऑटोमॅटेड होऊन आता आमची काही गरजच उरणार नाही काम. किंवा मग अतिरिक्त असं की बस ही बिलकुल जादूची छडी आहे, मला आता काही करायचं नाही, AI माझ्या कॉम्प्युटरला लोड केला की तो माझं सगळं काम करेल. मी मस्त झोपेतून 8 वाजता उठेल, चहा नाश्ता करेल, कुठेतरी एक बटन दाबेल, सायंकाळी 5 वाजता माझा जो काही माझ्या अधिकाऱ्यांना सबमिट करायचा रिपोर्ट आहे किंवा संपादक महोदयांना द्यायची जी माझी 4 बातम्या आहेत त्या एकदम बिलकुल रेडी राहतील आणि ते बिलकुल उद्याच्या अंकात छापून येतील किंवा उद्याला माझा रिपोर्ट एक कार्यालयीन कर्मचारी म्हणून सबमिट झालेला असेल.
पत्रकार काय मांडतो आहे भूमिका, याच्यातनं त्याची ओळख होते. आणि मला असं वाटतं की एकदा ही कन्सेप्ट जर आपण क्लिअर केली जे होऊ घातलेले पत्रकार आहेत त्यांच्यामध्ये किंवा जे आहेत पत्रकार त्यांच्यामध्ये, तर मला असं वाटतं की पत्रकारिता अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकते.
अधिस्वीकृतीचा उपयोग जो महत्त्वाचा पत्रकारांना होतो, एकतर महत्त्वाच्या ठिकाणी प्रवेशासाठी. मंत्रालयात शासकीय अधिकारी स्वतःचा I card घेऊन गेला ना, त्याला पास काढावा लागेल. पण अधिस्वीकृतीधारक पत्रकार गेला तर त्याला पास न काढता सरळ ॲक्रेडिटेशन कार्डवर सरळ प्रवेश मिळतो.
एक्स नावाचं जे प्लॅटफॉर्म आहे, ज्याला ट्विटर अगोदर म्हणत होते, 280 शब्दामध्ये त्याच्यात व्यक्त व्हावं लागतं आणि ट्विटरचं एक्स झाल्यानंतर संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे, पण ते अजूनही क्लास बेस प्लॅटफॉर्म आहे, मास बेस नाही आहे. मास बेस प्लॅटफॉर्म जे आहेत आता सोशल मीडियातले, ते फेसबुक आहे, व्हॉट्सअप हे मेसेंजर आहे आणि आता इंस्टाग्राम खूप मोठ्या प्रमाणात आणि युवकांची संख्या इंस्टाग्रामवर भारतातल्या प्रचंड मोठी आहे.
सरकारी वेगवेगळे अहवाल असतील, ते आपल्या एका क्लिकवर सगळे अवेलेबल असतात. तर त्याचे आकडेवारी आणि त्या सगळ्याला जोड तुम्हाला स्थानिक सर्वेक्षणांची द्यावी लागेल. स्थानिक सर्वेक्षण आपण जर केलं, स्थानिक लोकांची मतं आपण जर घेतली किंवा त्यांच्या मुलाखती घेतला, तर ही सांगड घालून आपल्याला काही मोठे प्रश्न राज्य पातळीवरचे असतील, विभाग प्रश्नाचे असतील, त्याचा संदर्भ देत देत आपल्याला स्थानिक प्रश्न सुद्धा मांडता येऊ शकतात.
आणि आपण सर्व उपस्थितांनी या कार्यशाळेमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला, याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.